देवळाली पोलीस ठाण्यात जागतिक महिला दिनानिमित्त अनोखा उपक्रम. देवळाली कॅम्प, 8 मार्च 2025. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात अनोखा उपक्रम राबवण्यात आला. या विशेष उपक्रमाअंतर्गत पोलीस ठाण्यातील सर्व महिला अधिकारी, अंमलदार आणि महिला होमगार्ड यांचा सन्मान करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या हस्ते महिला कर्मचाऱ्यांना पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पोलीस उपनिरीक्षक मिताली कोळी यांना प्रभारी पोलीस अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली. तसेच इतर महिला अंमलदारांना ठाणे अंमलदार, गोपनीय, क्राईम आदी विविध विभागाचे कामकाज सोपवून त्यांचा सन्मान करण्यात आला. महिला होमगार्डनाही विशेष भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी आहेर, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे तसेच महिला अधिकारी बबिता म्हसदे, सुजाता शहाणे, सविता धांडे, रोहिणी खकाळे, माधुरी सानप आदी उपस्थित होते. या उपक्रमामुळे महिला पोलिसांच्या योगदानाला सन्मान मिळाला असून त्यांच्या हक्क व अधिकाराबाबत जागरूकता निर्माण झाली. Star 24 Fast न्यूजसाठी प्रतिनिधी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.
जागतिक महिला दिनानिमित्त आमचे देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब पिसे सर तसेच त्यांचे सौभाग्यवती म्हणजे अर्चना मॅडम यांनी नवीन संकल्पना लाभून आज मला त्यांच्या इंचार्जशिप तसेच त्यांच्या खुर्चीचा मान दिलेला आहे. खरंच खूप म्हणजे आज तो मान स्वीकारून कळतं आहे की वरिष्ठांचं काय काम असतं, कसं असतं. तो अनुभव खूप वेगळा त्यांनी आज आम्हाला दिलेला आहे. तसंच आज आमच्या देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये काम करणारे महिला अंमलदार यांचाही सत्कार मान्य वरिष्ठांनी केलेला आहे. त्याबद्दल आम्ही आमचे वपोनी सर आणि तसेच मॅडम यांचे खूप आभार मानतो आणि जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देतो.
आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन अंतर्गत सर्व महिलांना आम्ही सन्मान करण्यात आलेला आहे आणि आज एक नवीन संकल्पना अशी आहे की देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या महिला आहेत, मिताली कोळी मॅडम यांना आम्ही आज प्रभारी अधिकारी म्हणून देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे त्यांच्याकडे कारभार सोपवलेला आहे. तसेच पोलीस स्टेशनचं सर्व ऑफिशियल वर्क, ठाणे अंमलदार असतील, CCTNS असेल, क्राईमचं वर्क असेल, सर्व कामकाज हे महिलांच्या हाती सोपवून त्यांचा आम्ही महिला दिनानिमित्त सन्मान करीत आहोत. पुन्हा एकदा महिलांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.